बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
Atpadi नगरपंचायतीच्या विकास आराखड्याला अखेर तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. ही कारवाई आमदार सुहास बाबर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे शक्य झाली. नागरिकांच्या तक्रारी, अभिप्राय आणि हरकती विचारात न घेता आराखडा तयार केल्याने या प्रस्तावाला विरोध वाढला होता. आता नव्या आराखड्यात सर्वांचे मत, स्थानिक प्रतिनिधींच्या सूचना आणि नागरिकांचे हित पाहून निर्णय घेण्याचे आदेश नगर विकास विभागाने दिले आहेत. हा निर्णय आटपाडीच्या विकासात एक नवा टप्पा ठरेल, अशी नागरिकांची अपेक्षा आहे.